बघा, रामरावांनी एक गाय, एक म्हैस व एक बैल एकूण रुपये 85,000 रुपयास खरेदी केली. गाय, म्हैस व बैल यांच्या किमतीचं प्रमाण अर्थात खरेदी किमतीचं प्रमाण 4:8:5 असेल तर बैलाची किंमत किती सर? प्रश्न कसा सोडवायचा लक्ष द्या. इथं गाय, म्हैस आणि बैल हे तीन प्राणी रामरावांनी 85,000 रुपयास खरेदी केले. आता प्रश्न म्हणते गाय, म्हैस आणि बैल यांच्या किमतीचं प्रमाण अर्थात खरेदी किमतीचं प्रमाण 4:8:5 हे इथं दर्शवा. 4:8 आणि हे 5. ओके. प्रत्यक्षात गाय, प्रत्यक्षात म्हैस, प्रत्यक्षात बैल यांची किंमत अर्थात खरेदी किंमत किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. आता हे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा, जसं की 4x अधिक 8x अधिक 5x समोर या गाय, म्हैस आणि बैलाच्या एकूण खरेदीसाठी रामरावांनी 85,000 रुपये खर्च केलेत. ओके, समोर 85,000. ओके, ही बेरीज 8 आणि 4 12 आणि 5 17 एक्स, समोर 85,000. एक्सला एकटं करा, 85,000 कडे जाताना हे 17 आता भागीला, आता हा भाग द्या, 17 5 85, त्यावर हे 3 0, एक्सची किंमत 5,000 आली. हे उत्तर आहे रुपयामध्ये, कारण तर इथं रुपया हे चलन आहे. लक्ष द्या. आल्या एक्सची किंमत या गुणोत्तरात, जसं की 4 गुणिला 5,000 हे 5 चोक 20, 20,000 रुपये किंमत ही गाईची. इथं म्हशीची किंमत काढा, 8 गुणिला एक्सची किंमत 5,000 अर्थात 8 पंच 40,000 रुपये किंमत ही आहे म्हशीची किंमत. आणि बैलाची किंमत किती सर? तर या 5 मध्ये आपलं 5x सोबत 5 सोबत अर्थात एक्सची किंमत गुणिला 5 गुणिला 5,000, 25,000 रुपये ही रामरावांनी खरेदी केल्या बैलाची किंमत आहे. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.